तूळ राशी ब्रह्मदेवाने लिहिलेल्या दहा अटल गोष्टी घडणार म्हणजे घडणारच मित्रांनो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये तूळ राशी ज्याचा स्वामी शुक्र आहे जी राशी सौंदर्य समतोल प्रेम आणि नात्यांचं प्रतीक मानली जाते पण या राशीच्या मागे दडलेली जीवघेणी शांतता सखोल दुःख आणि आध्यात्मिक नियोजन फार थोड्यांना कळतं ब्रह्मदेवाने तूळ राशीच्या जीवनात काही विशिष्ट गोष्टी अटल स्वरूपात लिहिलेल्या आहेत त्या घडणार म्हणजे घडणारच या गोष्टी टाळणे कोणाच्याही हातात नाही त्या ब्रह्मरेषेत बांधलेल्या आहेत या लेखात आपण त्या दहा गोष्टींचं केवळ वर्णन नाही तर त्यांच्या आध्यात्मिक कारणांपासून ते मानवी जीवनावर होणाऱ्या परिणामांपर्यंत सर्व काही अत्यंत सखोलपणे पाहणार आहोत एक न्यायाची जबाबदारी आणि त्याचं दडपण तूळ राशीच्या व्यक्तींना न्याय समतोल नीती आणि सुसंवाद यांचं अतिशय खोल आकर्षण असतं पण ब्रह्मदेवाच्या नियोजनात एक विशेष बाब आहे या राशीच्या व्यक्तींना नेहमीच अशा प्रसंगात अडकवलं जातं जिथे त्यांना न्याय करावा लागतो मग तो कितीही क्लेशदायक का असे ना एखादं नातं मोडेल एखाद्याचा विश्वास तुटेल तरी तू व्यक्तीचं अंतःकरण म्हणतं हे योग्य आहे का या न्यायाच्या चक्रात ते स्वतःच्या भावना गमावतात अनेकदा ते स्वतःच्या सुखाला बाजूला ठेवून इतरांसाठी न्यायाच्या रेषा आखतात ब्रह्मदेवाच्या दृष्टीने ही एक परीक्षा असते ज्यातून आत्मा अधिक शुद्ध होतो दोन अतिशय सौंदर्य पण अंतर्मुख वेदना तूळ राशीचे लोक दिसायला अत्यंत आकर्षक बोलायला मोहक आणि वागायला सभ्य असतात पण ब्रह्मदेवाने त्यांच्या व्यक्तिमत्वात एक बुर्ता दिलेली आहे बाहेरून शांत पण आतून हवळलेले त्यांच्या सौंदर्यामागे एक खोल वेदना दडलेली असते जी ते क्वचितच व्यक्त करतात या वेदनेचं कारण अनेकदा भूतकाळातल्या अपूर्ण प्रेमात तुटलेल्या अपेक्षांमध्ये किंवा अपमानित भावनांमध्ये सापडतं ब्रह्मदेवाच्या लेखीत सौंदर्य हे केवळ आशीर्वाद नसून एक जबाबदारीही आहे जी तूळ राशीला प्रत्येक जन्मात पार पाडावी लागते तीन सतत धोक्याच्या हो टोकावर असलेली नाती तूळ राशीच्या लोकांचं नात्यांबाबतचं निसर्गधर्म हे आहे गोंधळलेलं पण आश्वासक ते एखाद्यावर मनापासून प्रेम करतात पण त्याच नात्यात तुटण्याची भीती सतत त्यांच्या मनात असते ब्रम्मदेव त्यांच्या जीवनात अशी माणसं पाठवतात जी त्यांना परिपूर्ण वाटतात पण योग्य वेळ चुकवली की त्या माणसांची कायमची दूर जाऊनही शक्यता असते नात्यांमध्ये असलेली ही अस्थिरता ही त्यांच्या अध्यात्मिक परिपक्वतेची परीक्षा असते ज्यावेळी ते मन पूर्वक विसर्जन करतात त्यावेळी ब्रह्मदेव त्यांच्या जीवनात नवीन ऊर्जा निर्माण करतो चार प्रेमात नेहमी चाहूती तूळ राशीचा स्वभाव प्रेमळ आणि समर्पणशील असतो ते जेव्हा प्रेम करतात तेव्हा सर्वस्वाने करतात मन शरीर आत्मा पण ब्रह्मदेव त्यांच्या जीवनात अशी एक वेळ निश्चित करतो जिथे ते एकतर्फी प्रेमाच्या अग्नीमध्ये होरपळतात या प्रेमात त्यांच्या भावनांचा अपमान होतो त्यांना दुर्लक्ष केलं जातं आणि कधी कधी विश्वासघातही होतो पण या अटल गोष्टीचा हेतू फक्त वेदना नाही ती एक आत्मज्ञानाची सुरुवात असते ब्रह्मदेव त्यांना या वेदनेतून स्वतःच्या मुलाची जाणीव करून देतो पाच रात्रंदिवस विचारांमध्ये हरवलेलं मन तूळ व्यक्ती दिसायला शांत आणि सौम्य असल्या तरी त्यांच्या मनात विचारांचा महापूर सतत वाहत असतो ब्रह्मदेव त्यांना अत्यंत तीव्र विचारशक्ती देतो पण त्याच विचारांच्या बळी ठरून अनेक रात्री झोप हरवतात हे विचार केवळ व्यवहारिक नसतात ते अध्यात्मिक आत्ममूल्य नात्यांची मूल्य नियती आणि अस्तित्व या सगळ्या स्तरांवर असतात अनेकदा हे विचार त्यांना समाजापासून अलगही करतात पण हीच त्यांची ध्यानदशा असते जी त्यांना उन्नतीच्या मार्गावर नेत असते सहा इतरांसाठी बलिदान करणं स्वतःच्या इच्छेच्या विरोधात तूळ व्यक्ती अनेकदा स्वतःच्या हक्कांचा त्याग करून दुसऱ्यांसाठी निर्णय घेतात ब्रह्मदेव त्यांच्या आयुष्यात अशी प्रसन्न ठेवतो जिथे त्यांना स्वतःचा अपमान सहन करून दुसऱ्याचं रक्षण करावं लागतं ते कधी घरासाठी कधी मित्रासाठी तर कधी समाजासाठी स्वतःच्या भावनांना गाडतात त्यांची ही वृत्ती फक्त एक स्वभाव नाही ती त्यांच्या आत्म्याचं आध्यात्मिक कर्म असतं आणि या बलिदानातून त्यांचं आत्मबल अधिक मजबूत होतं सात हसणाऱ्या चेहऱ्यामागे दडलेलं दुःख तूळ राशीचं एक वैशिष्ट्य म्हणजे ते दुःख असलं तरीही हसतात त्यांचं दुःख इतकं आत असतं की त्याच्या आवाजालाही ते बाहेर येऊ देत नाहीत ब्रह्मदेव त्यांना एक मुखवटा देतो जो समाजासाठी हास्याचं सुसंवादाचं आणि सौंदर्याचं प्रतीक असतो पण या मुखवट्याच्या आत मात्र एकटेपण निराशा आणि स्वतःच्या ओळखीचा शोध सुरू असतो हे दुःख त्यांच्या आत्म्याचं परिमार्जन करतं त्यांना दुसऱ्यांच्या वेदना समजायला शिकवतं त्यामुळेच ते उत्तम समुपदेशक कलाकार किंवा तत्वज्ञ बनतात आठ कर्माचा तात्काळ परतावा ब्रह्मदेव तूळ राशीच्या व्यक्तींवर सतत नजर ठेवून असतो त्यामुळे त्यांच्या चांगल्या वाईट कर्मांचा परिणाम लगेचच त्यांच्या आयुष्यात दिसून येतो इतर राशींना जसं काल थोडा विलंबाने परिणाम दाखवतो तसं तूळ राशीसाठी नाही त्यांनी कुणाला मदत केली तर ती मदत एखाद्या दिवशी एखाद्या अनोळखी हाताने परत येते त्यांनी कुणाला दुःख दिलं तर त्याचं दुःख एका वेगळ्या स्वरूपात त्यांच्यावर येऊन बसतं त्यामुळे तूळ व्यक्तींना अत्यंत सचेतपणे जगावं लागतं नव गमावल्याशिवाय प्रगती नाही तूळ राशीच्या आयुष्यात एक अटळ सत्य असतं त्यांना काही ना काही गमावावं लागतंच कधी नातक कधी संधी कधी प्रिय व्यक्ती पण या गमावण्यातूनच त्यांची आत्मप्रगती होते ब्रह्मदेव त्यांच्या आयुष्यात विरक्ती आणतो ज्या क्षणी ते गमावलेलं स्वीकारतात त्याच क्षणी त्यांची आत्मिक उन्नती सुरू होते तूळ राशीचा आत्माहात शिकतो की गमावणं म्हणजे परिपक्व होणं दहा शेवटी दैवी योजनेचा वाहक तूळ राशीचा संपूर्ण जीवनप्रवास हा एका दैवी नियोजनाचा भाग असतो त्यांनी अनुभवलेली प्रत्येक वेदना प्रत्येक गमावलेली गोष्ट आणि प्रत्येक केलेलं बलिदान या सगळ्याचं उत्तर त्यांना एक दिवस मिळतं तो क्षण येतो जेव्हा त्यांना कळतं की मी जे काही सहन केलं ते व्यर्थ नव्हतं मी ब्रह्मदेवाच्या एका मोठ्या योजनेचा भाग होतो तेव्हा ते केवळ एक साधा माणूस नसतात ते एक योगी एक दूत किंवा एक साक्षात्कार अनुभवलेला आत्मा बनतात अंतिम शब्द तूळ राशीचा ब्रह्मसिद्ध आत्मा तूळ राशीचा प्रवास हा फक्त भौतिक जीवनाचा नाही तो आत्म्याचा आहे सौंदर्य प्रेम न्याय आणि नात्यांच्या या कोशात ब्रह्मदेवाने एक आत्मसाधनेचा मार्ग लपवलेला आहे ज्याला दुःख दिलं जातं त्याच्यातून आनंदाची क्षमता निर्माण होते ज्याला गमावलं जातं त्याच्या ठिकाणी एक नवीन सुरुवात घडते तूळ राशीच्या व्यक्तींनी हे समजून घेतलं पाहिजे की त्यांच्या जीवनात जे काही घडतं ते अपघात नसतो ते सर्व काही ब्रह्मरेषेत लिहिलेलं असतं आणि ती रेषा अखंड चालू असते जर तुम्ही तूळ राशीचे असाल तर ही दहा अटल गोष्टी तुम्हालाही अनुभवास आल्या असतील तुमचा अनुभव कमेंटमध्ये जरूर शेअर करा तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद